हिंदू धर्मातला अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा कुंभमेळा Prayagraj मध्ये आज सुरू झाला. या कुंभमेळ्यातलं पहिलं शाही स्नान आज आहे. या पर्वणीसाठी देशविदेशातले लाखो भाविक मंदिराच्या नगरीत जमा झाले. शाही स्नानामध्ये 12 आखाड्यांचे साधू संत गंगा स्नान करतात. त्यानंतर भाविकांना सुद्धा स्नानाची पर्वणी साधता येणार आहे. 12 महत्त्वाचे आखाडे आहेत, ते एकंदरीत 34 आखाडे या ठिकाणी जमलेले आहेत Prayagraj मध्ये. या कुंभमेळ्यासाठी शाही स्नान आज पहिलं होतंय आणि त्यासाठी पहाटेपासून सुरुवात झाली. पहाटे 5-5:30 पासून गंगा किनारी साधू संतांची गर्दी जमलेली होती. साधू संतांचा मेळा तिथे होता. प्रमुख 12 आखाड्यांचं शाही स्नान आणि त्यानंतर भाविकांना संधी मिळणार आहे. आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. राम, सुरुवातीला प्रमुख आखाड्यांचं शाही स्नान होतं आणि त्यानंतर भाविकांना संधी मिळते. आत्ता नेमकं कुणाचं शाही स्नान सुरू आहे आणि एकंदरीत किती गर्दी या ठिकाणी Prayagraj मध्ये कुंभमेळ्यासाठी पहिल्या दिवशी झालेली दिसते?
बिलकुल, हा ऐतिहासिक क्षण असणार आहे. मी आपल्याला या ठिकाणी दाखवतोय की किन्नरांचा हा आखाडा आहे आणि यापूर्वी कधीही किन्नरांचा आखाडा जो आहे तो शाही स्नानामध्ये किंवा कुंभमेळ्यामध्ये सहभागी झाला नव्हता. हे पहिल्यांदाच असं घडतंय आणि शाही स्नान करण्यासाठी हा किन्नरांचा आखाडा जो आहे तो आपल्याला जातानाचा दिसतोय. आपण पाहू शकता की हे सर्व जो रथ आहे तो सजलेला आहे आणि शाही स्नानसाठी निघालेला आहे. लक्ष्मी त्रिपाठी या महामंडलेश्वर आहेत किन्नरांच्या आखाड्याच्या. आपण पाहू शकतो की या ठिकाणी वेगवेगळ्या भागातून उत्तर भारत आहेत, महाराष्ट्र आहेत, कर्नाटक आहेत, या भागातून हे संपूर्ण किन्नर जे आहेत ते या ठिकाणी आले. तृतीय पंथीय जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. स्त्री आणि पुरुष यांना हे संत आहेत, महंत आहेत, परंतु किन्नर हे कधीच संत महंत पदी विराजमान झाले नव्हते. मात्र पहिल्यांदाच त्यांना अशा प्रकारचा एक सन्मान जो आहे तो मिळालेला आहे आणि हा ऐतिहासिक क्षण आहे कुंभमेळ्यामधला की जे अगोदर तृतीय पंथांना लढावं लागलं होतं स्वतःसाठी, अधिकारासाठी, मतदानासाठी आणि त्यानंतर मग आता लढावं लागलेलं आहे की राजकारणामध्ये येण्यासाठी आणि त्यानंतर आता धर्मसंस्थामध्ये सुद्धा त्यांचं जे पद जे आहे ते निश्चित झालेलं आहे आणि सर्व धर्मसंस्थांनी सुद्धा, आखाड्याने सुद्धा हे स्वीकारलेलं आहे आणि म्हणूनच जुना आखाडाचा एक भाग म्हणून हा किन्नरांचा आखाडा जो आहे आणि तृतीय पंथाचा जो आखाडा आहे तो सुद्धा या ठिकाणी सहभागी झालेला आहे. मोठी पोलीस यंत्रणा या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. कोट्यवधी लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि आता आपण नुकतीच या ठिकाणचे पोलीस आयुक्त आहेत त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. श्वान पथकापासून पोलीस असेल, निमलष्करी दल असेल, CCTV कॅमेरा असतील, हे सर्व लावण्यात आलेलं आहे. या ठिकाणी धर्म परिषद सुद्धा होणार आहे, त्या दृष्टीने सज्ज झालेले आहे संपूर्ण पोलीस यंत्रणा आणि कोणतीही घटना घडू नये घातपाताची हे सुद्धा काळजी या ठिकाणी घेण्यात येत आहे. कारण या ठिकाणी विश्वातून सर्व आलेले आहेत, नागरिक आलेले आहेत, विदेशी नागरिक सुद्धा आलेले आहेत, त्यांच्या सुद्धा सुरक्षेची काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी सरकारने प्रयत्न हे जे आहे ते ठेवले.
निश्चित
त्यामुळे यावेळेसचा कुंभ जो आहे Prayagraj या ठिकाणचा हा ऐतिहासिक असाच म्हणावा लागेल.
निश्चित. धन्यवाद रामराजे या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला. तर यंदाचा हा पहिलाच कुंभमेळा आहे की या कुंभमेळ्यामध्ये किन्नरांच्या आखाड्याचा सुद्धा समावेश झालेला आहे. निश्चित कौतुकास्पद बाब म्हणावी लागेल ही.